N F L D हा केवळ यकृताचा रोग नाही आहे, तो मेटॅबॉलिक आजारांचं एक प्रतिबिंब आहे. मग मेटॅबॉलिक आजार कोणते? तर diabetes, obesity, P C O D, insulin resistance आणि हायपरटेन्शन. एन एफ एल डीवरचे उपाय काय आहेत? त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेशंटनी वजन कमी केलं पाहिजे. त्यानंतर मेडिटेरियन डाएट, म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त तुम्ही सॅलड घेऊ शकता किंवा व्हेजिटेबल्सचे सूप घेऊ शकता. याचबरोबर साधारण सात ते आठ तास झोप घेतली पाहिजे, तणाव टाळले पाहिजेत आणि हो, व्यसनं पहिली बंद केली पाहिजे. आहारामध्ये शक्यतो साखरयुक्त पदार्थ बंद करा, प्रोसेस्ड फूड, मैदा, बेकरीचे पदार्थ आणि रेडमीट पूर्णपणे बंद. आयुर्वेदामध्ये यकृताचं कार्य सुधारण्यासाठी खूप औषधं उपलब्ध आहेत. त्याचबरोबर जीवनशैलीतील बदल तितकाच महत्त्वाचा आहे, तर तुम्ही या आजारातून खऱ्या अर्थानं मुक्त होऊ शकता. लिव्हर म्हणजे शरीराचा फिल्टर आणि तो फिल्टर जर खराब झाला तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या आरोग्यावर होत असतो आणि ते टाळण्यासाठी आजपासून चालत जा, संतुलित आहार घ्या आणि फिट राहा. लिव्हर किंवा जीवनशैलीतले इतर आजार जसे की लठ्ठपणा, थायरॉइड, diabetes किंवा किडनीचे विकार या संदर्भामधले जर काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता आणि सल्ला घेऊ शकता. यासारख्या आरोग्यदायी टिप्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.